गेल्या 10 वर्षांपासून चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या वेळी जो वचननामा दिला होता तोच वचननामा घेऊन मी यावेळेस देखील पूर्ण करेल, भूषण भैया कासलीवाल. चांदवड नगर परिषद सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांदवड नगर परिषदमधील सर्व उमेदवारांची धावपळ सुरू झाली आहे. त्यामध्ये आपापल्या प्रभागामध्ये प्रत्येक उमेदवारांच्या घरापर्यंत पोहोचून आपले पत्रक वाटून आशीर्वाद घेत आहेत. त्याच अनुषंगाने चांदवड नगर परिषदमधील प्रभाग क्रमांक 5 मधून भूषण कासलीवाल व महिला मनीषा संतोष भालेराव हे नगरसेवक पदासाठी आपली उमेदवारी भाजप शिवसेना रिपाई महायुतीच्या अधिकृत उमेदवारी घेऊन प्रभाग क्रमांक 5 मध्ये येत आहे. त्याचप्रमाणे भूषण जयचंद कासलीवाल यांनी चांदवड नगर परिषदेचे पहिले प्रथम नगराध्यक्ष झाल्यावर त्यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून सर्वात मोठा प्रश्न चांदवड शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवला. त्यामध्ये अनेक योजना चांदवड नगर परिषदसाठी आणून त्यांचा चांगल्या प्रकारे उपयोग करण्यात आला असे त्यांनी सांगितले. या घटनेचा आढावा घेतला DJ Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या सध्या संपूर्ण ठिकाणी उमेदवारांची धावपळ सुरू झाली आहे आणि प्रत्येक उमेदवार हा आपापल्या मतदारांपर्यंत पोहोचत आहे, पत्रक वाटप त्यांचे आशीर्वाद घेत आहे. त्याच अनुषंगाने मी चांदवड शहरातील नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 5मध्ये या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहे या चांदवड नगर परिषदेचे पहिले प्रथम नगर अध्यक्ष भूषण भैया कासलीवाल आहे आणि त्याचसोबत मनीषा संतोष भालेराव ह्या महिला आहे. यांच्याशी संपर्क साधणार आहोत. या प्रभागामधून ते नगरसेवक पदासाठी आपली उमेदवारी करत आहे. ते भाजप पक्षाच्या चिन्हावर, ते कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याशी संपर्क साधणार आहेत. आपल्यासोबत चांदवड नगर परिषदेचे पहिले प्रथम नगर अध्यक्ष आहे, ते या ठिकाणी आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. सर नमस्कार, काय सांगाल आपण नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 5 म्हणून नगरसेवक पदासाठी उमेदवारी करतात?
मी या ठिकाणी एवढंच सांगेन का वार्ड क्रमांक 5 असो की चांदवड नगर परिषदेची पूर्ण निवडणूक असो, प्रभाग क्रमांक 1 पासून प्रभाग क्रमांक 10 पर्यंत पूर्ण शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं झालेली आहेत, ज्या पद्धतीने शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कामं झालेली आहेत, तर अशा चित्र बघता शहरामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं पूर्णपणे वातावरण आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदार हा आनंदी आहे, कारण की त्यांना दिसतंय का गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून चांदवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत आणि सगळ्यात मोठं काम जे झालेलं आहे ते पाणी पुरवठ्याचं झालेलं आहे. आमच्या आई बहिणींना मोठ्या प्रमाणामध्ये जो त्रास होता, 10-10 दिवस पाणी येत नव्हतं आणि अशा वेळेस त्यांच्या ज्या गरजा होता त्या फक्त पाणी, स्वच्छता आणि साफसफाई या तिन्हीच गोष्टींवर होतं आणि ते काम आम्ही करून दाखवलं. आम्ही बोललो, मागच्या वेळेस जो वचननामा दिला होता त्यामध्ये आम्ही म्हटलो होतो का पाणी आणू, स्वच्छता ठेवू. त्याप्रमाणे आम्ही आज ओझरखेड डॅमवरनं 48 किलोमीटरवरनं इथे पाणी घेऊन आलो आहे. त्याचप्रमाणे स्वच्छतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं झालेले आहेत. रोज जी घंटागाडी जी 4-4 दिवस, 5-5 दिवस येत नव्हती ती आता रोज येते. अशा प्रमाणामध्ये आमच्या वार्डामध्ये असो का शहरामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये जी मंदिरं आहेत तिथे मोठ्या प्रमाणामध्ये सभागृह असतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही कामं केलेली आहेत. आणि ही कामं करत असताना आज आम्हाला आनंद आहे का शहरामध्ये ज्या पद्धतीने वातावरण आहे ते भारतीय जनता पार्टी वातावरण आहे, युतीचं वातावरण आहे आणि जनता आमच्याबरोबर आहे. जनता आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आशीर्वाद देतील आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून देतील हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या मतदारांना विनंती करतो का आपण कुठल्याही भूलतापांना बळी न पडता फक्त विकासाच्या दृष्टिकोनातून बघा आणि विकास हा जो करू शकतो त्याच्या पाठीमागे राहा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर, यापुढे तुमचा काय अजेंडा राहणार?
आमचा अजेंडा असा आहे का जी कामं चालू आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, जी शहरामध्ये कामं चालू आहेत, ज्याच्यामध्ये गार्डन आहेत, स्विमिंग पूल आहे, जिम आहेत, त्याचप्रमाणे आपण एक मोठा प्रोजेक्ट करतोय जो आत्तापर्यंत कोणी केला नाही, जो रोपवेचा प्रोजेक्ट आहे, जो 5.5 किलोमीटरचा रोपवे आहे, जो चंद्रेश्वरवरनं इंद्रायणी आणि राजदेरवाडी फोर्ट असा हा रोपवे आहे, जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा रोपवे हा तयार होईल आणि याच्यापासून चांदवड शहरामध्ये कमीत कमी 2000 लोकांना रोजगार मिळेल अशी आमची सगळ्यात मोठी भावना आहे आणि हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण व्हावा अशी चंद्रेश्वर चरणी प्रार्थना करतो, आई रेणुका देवी चरणी प्रार्थना करतो, जेणेकरून चांदवड शहरामध्ये याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार मिळेल, मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना व्यवसाय मिळतील आणि हे चांदवड एक स्वच्छ, सुंदर आणि भव्य असं हे चांदवड हे महाराष्ट्रामध्ये नावाजाला येईल अशी आमची भावना आहे.
हे होते प्रथम चांदवड नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष. यांनी जे काही योजना आणलेल्या होत्या त्या योजना करून दाखवल्या आणि आता यापुढे देखील ज्या चांदवड नगर परिषदेसाठी जे योजना असेल त्या योजना मी नक्कीच करेल असे त्यांनी या ठिकाणी गवाही दिलेली आहे. DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.